नमस्कार प्रेक्षक, mashal news networkमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत वाडा तालुक्यातील पिंपरोळी या गावामध्ये. अ, कालच्या दिवसामध्ये म्हणजेच अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अ, आमच्या वाडा पूर्व विभागातून जी दिंडी निघते, अ, संत गोविंद बाबा आणि इतर सर्व संतांच्या आशीर्वादाने या दिंडीविषयी काल जमाबंदी झाली. आज ही दिंडी विलकोस येथे प्रस्थान करणार आहे. अ, आपल्या वाडा तालुक्यातील आणि या पूर्व विभागातील एक अ, हरिकीर्तनातील एक नामवंत व्यक्तिमत्व अ, दशरथ महाराज नारळे आपल्यासोबतच. महाराज, या दिंडीविषयी आम्हाला माहिती द्या.
आज खऱ्या अर्थानं या बारा महिन्याच्या कालामध्ये जे काही आपल्याला क्लेश दुःख आपल्या वाट्याला येतंय, आज खऱ्या अर्थानं सुखाच्या वाट्याला आज संत निवृत्तीनाथ पायीवारी या वारीच्या माध्यमातून सर्व या ठिकाणी वारकरी भाविक निघालेले आहेत आनंदाच्या शोधार्थ आणि त्या मार्गामध्ये अतिशय आनंद लुटायला मिळतो.
हा.
त्या आनंदाच्या भरामध्ये ही सर्व या ठिकाणी वारकरी मंडळी आज त्र्यंबकच्या दिशेनं निघालेली आहे मोठ्या उत्साहानं. प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या जोमाने आम्ही या ठिकाणी निघत आहोत. याचा आनंद सर्व समाजाला, सर्व जनतेला मिळावा या माध्यमातून आम्ही गावोगाव अशा पद्धतीची ही पायीवारी काढत असतो, आनंद लुटत असतो आणि त्या आनंदाच्या भरामध्ये इतरांना सुद्धा आनंद देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो आणि हा आनंद प्रत्येकाला मिळावा या वारीच्या माध्यमातून. या वारीच्या माध्यमातून या ठिकाणी एक जनसेवेचा वसा आणि एक परमार्थिक वाटचाल आणि परमार्थिक वाटचालीने मिळालेलं समाधान हे प्रत्येक वारकऱ्याला, भाविकाला, सर्वसामान्य माणसालाही मिळावा या हेतून ह्या पाय पायी वारीचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
शारंग पाणी दिससी जेथे हृदय मंदिर येऊन तुझे जाऊ मथुरे पाची, जाऊ मथुरे पाची, जाऊ मथुरे पाची, जाऊ मथुरे पाची, गवळणीचा ताट तुझला
नको तू माझ्या घराला, येऊ नको तू माझ्या घराला, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा, तुला नाही रे माझी कदर, ओढला तू माझा पदर.
चला जोरात बोला. माझी कदर
हा.
हे तुला नाही.